आई म्हणजे मा जिजाऊ. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल शिवबा दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल शिवबा दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल स्वराज्य दिले ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल स्वराज्य दिले ग आई, तुझे उपकार फिटणार नाही.